अखेर लाडक्या बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता मंजूर झाला. आज सकाळी हिवाळी अधिवेशनामध्ये या हप्त्याला मंजुरी मिळाली. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी एकदम आनंदी झाल्या होत्या. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी लगेचच या पैशाचं वितरण करण्याचे आदेश दिले. पण नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. आता यासाठी चार नवीन नियम लागू झालेत. याबद्दलची अधिकृत माहिती स्वतः महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त या बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण चालू होणार. या बारा जिल्ह्यांमध्ये आता आपल्याला कोणत्याही क्षणी मेसेज येणार, आपल्या अकाउंटला लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा झाले म्हणून. यासाठी राज्य सरकारने चारशे पन्नास कोटीचा निधी मंजूर केला आहे. ऑक्टोबरचा जो हप्ता मिळाला होता तो सर्व बहिणींना सरसकट मिळाला होता. पण आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळवण्यासाठी चार नवीन नियम लागू झालेत. ज्या लाडक्या बहिणी या चार नियमामध्ये बसतील त्यांनाच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. याशिवाय आठ असे बँक खाते आहेत ज्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाहीत. आता ज्या महिलांची बँक खाते या आठ बँकेमध्ये, त्यांनी आजच्या आज जाऊन आपलं बँक अकाउंट चेंज करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जो वितरित होणार आहे त्याची पद्धत एकदम वेगळी आहे. त्यासाठी नवीन जी आर काढण्यात आला आहे. त्यामुळं आता सर्व लाडक्या बहिणींनी या चार नियमाबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे, कारण की या लावलेल्या नवीन चार नियमानुसारच आपल्याला पैशांचं वितरण होणार आहे. सर्वात प्रथम आज बारा जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण चालू होईल, उद्या बारा जिल्ह्यांमध्ये आणि परवा दिवशी बारा जिल्ह्यांमध्ये. पण या पैशांचं वितरण होत असताना या चार नियमाचं पालन केलं जाणार. तसेच जी आरमध्ये बँक खात्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली. त्या आठ बँकेमध्ये जर आपलं खातं असलं तर आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. जर यामध्ये आपलं पोस्टाचं खातं असेल किंवा स्टेट बँकेचं खातं असेल तरी देखील मोठी अडचण निर्माण झालेली आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याचं जे पैशाचं वितरण होणार आहे त्यासाठी सकाळीच वेळापत्रक तयार करण्यात आलं आहे. त्या वितरणानुसार पहिलं बारा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पैसे जातील, त्याच्यानंतर बारा जिल्ह्यात आणि त्याच्यानंतर राहिलेल्या बारा जिल्ह्यामधील लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जातील. पण आपण सांगितल्याप्रमाणे हे पैसे सर्व महिलांना मिळणार नाही. त्यासाठी चार नियम लागू झालेत. ज्या महिला या चार नियमामध्ये बसतील त्याच महिलांना फक्त नोव्हेंबरचा हप्ता, डिसेंबरचा हप्ता आणि इथून पुढील हप्ते मिळतील. या नियमाबद्दल स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय. याशिवाय ज्या बारा जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण सुरुवात होणार आहे त्यांची यादी देखील सांगितली. मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना या देखील सूचना दिल्या आहेत, सर्वांनी हे चार नियम लगेच पाहून घ्यायचे आहेत. तुमचं जर पुढील या आठ बँकेमध्ये खातं असेल तर त्या महिलांनी काय काम करायचं आहे? तुमचं जर पोस्टामध्ये असेल किंवा स्टेट बँकेमध्ये खातं असेल तरी देखील या महिलांनी अर्जंटमध्ये एक काम करायचं आहे. अगोदरच सरसकट महिलांना बटन दाबलं की त्यांच्या खात्यामध्ये पैसे यायचे, पण आता हे पैसे वितरण होण्या अगोदरच प्रत्येक महिलेचं नाव आणि त्याच्या पुढे हे चार नियम लिहून दिले आहेत. त्यामुळं महिलांच्या अकाउंटला पैसे येण्या अगोदर त्या महिलेचं नाव चेक केले जाणार, ती महिला या चार नियमामध्ये बसते की नाही हे चेक केले जाणार आणि त्यानंतरच तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होतील. आता बघा, लाडक्या बहीण योजनेमधून जवळपास सत्तर लाख महिलांना अपात्र करण्यात आलेले आहेत, कारण की त्या महिला या चार नियमामध्ये बसत नाही. त्यामुळे त्या महिलांना तर नोव्हेंबर, डिसेंबर आणि तिथून पुढे सर्व हप्ते बंद होणार. मागील पंधरा वीस दिवसामध्ये सर्व महिलांची बारकाईने पडताळणी झालेली आहे आणि त्यामध्ये असं निष्पन्न झाले, बऱ्याचशा महिला या चार नियमामध्ये बसतच नाही. बऱ्याचशा महिला या नियमामुळे अपात्र ठरल्यात. जर आपल्याला नोव्हेंबर, डिसेंबर आणि इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचे हप्ते हवे असतील तर आपल्याला लगेचच हे काम करून घ्यायचं आहे. त्यामुळं सर्वांनी आता हे चार नियम लक्षपूर्वक ऐकायचे, जेणेकरून आपल्याला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. ऑक्टोबरचा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता वितरित होण्या अगोदर काही मोजकेच नियम होते. जर आपल्या घरामध्ये चार चाकी वाहन असेल तर त्या लाडक्या बहीण योजनेचा लाभ कायमचा बंद व्हायचा. पण आता काढलेल्या जी आरनुसार नियम बदलले आहेत. आपल्याकडे चार चाकी वाहन नसेल तरी देखील लाडक्या बहीण योजनेचे हप्ते आपले बंद होणार. आज सकाळीच नोव्हेंबरच्या हप्त्याला मंजुरी मिळाली, त्यामुळे काल रात्रीपासूनच बऱ्याचशा महिला त्या चार नियमामध्ये बसतात की नाही याच्याबद्दल काटेकोरपणे चौकशी झाली, तपासणी झाली आणि त्यामधून असं लक्षात आले बऱ्याचशा महिलांना लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात आलंय, कारण की नवीन जी आरनुसार नियमच तसे लागू झालेत. एका गावामधील फक्त पन्नास टक्केच महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र राहतील आणि बाकीच्या राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणी या योजनेमधून वगळण्यात येतील. आता आजपासून या पैशांचं वितरण चालू होणार. आपल्या खात्याला आज पैसे येतील किंवा उद्या येतील, पण हे पैसे वितरित होण्या अगोदर त्या समोरच्या महिला चार नियमात बसतात की नाही याबद्दल अगोदर बारकाईने तपासणी केली जाणार, त्यानंतरच आपल्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार. पण ज्या चार महिला या नियमामध्ये बसतील त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेशिवाय आणखीन वीस हजार रुपयाचं अनुदान देखील मिळणार. त्यामधील काही महिलांचे सप्टेंबरचे पैसे राहिलेत, काहींचे ऑक्टोबरचे राहिलेत, तर काहींचे जुलै महिन्याचे पैसे राहिलेत. पण आता ज्या महिला या चार नियमामध्ये बसतील त्यांना सरसकट या महिन्यांचे पैसे एकदम आपल्या खात्यावरती जमा होतील. नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यासाठी आता बराचसा उशीर होऊन गेलाय, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींची पडताळणी करायची बाकी राहिली होती. काही महिलांची ऑनलाईन पद्धतीने पडताळणी करण्यात आली, तर काही महिलांनी अंगणवाडी सेविकाकडे काही कागदपत्र जमा केली होती. ती पडताळणी करत असताना अशा काही महिला सापडल्यात ज्यांच्या आता इथून पुढे लाडक्या बहीण योजनेचे हप्ते बंद होणार. आता सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. नवीन जे चार नियम लागू झालेत ते नियम कोणते आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्वात प्रथम पैशांचं वितरण होईल, वीस हजार रुपयाचं अनुदान कोणत्या महिलांना मिळणार आहे, नोव्हेंबर आणि तिथून पुढील सर्व हप्ते मिळण्यासाठी आपल्याला कोणते कागदपत्र जमा करावं लागणार, के वाय सीच्या संदर्भामध्ये कोणती नवीन माहिती समोर आली आहे, सविस्तर माहिती आपण आता लगेचच जाणून घेणार आहोत.
सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. जर आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता हवा असेल आणि इथून पुढे आपल्या लाडके बहीण योजनेचे हप्ते चालू ठेवायचे असेल तर व्हिडिओ चुकूनही स्किप करू नका, अन्यथा आपल्याला महत्त्वाची माहिती मिळणार नाही. नोव्हेंबरचा हप्ता आता लवकरच वितरित व्हायला सुरुवात होणार आहे, पण त्यासाठी चार नियम लावण्यात आलेत. त्यामध्ये पहिला नियम म्हणजे आधार कार्डबद्दल आहे, दुसरा नियम म्हणजे ई के वाय सीबद्दल आहे, तिसरा आपल्या बँक खात्याबद्दलचा नियम आहे आणि चौथा आपल्या पॅन कार्डबद्दलचा नियम आहे. आता हे चारही नियम सर्वांनी लक्षपूर्वक जाणून घ्यायचे आहे, तरच आपल्याला नोव्हेंबर आणि इथून पुढील हप्ते मिळतील. जर आपण याच्यामधील एकाही नियमामध्ये बसलो नाही तरी देखील आपल्या योजनेचे पैसे बंद होतील. आता पहिला नियम जो ई के वाय सीबद्दल आहे. आता ज्या ज्या महिलांनी ई के वाय सी केलेली आहे त्यांचे हप्त्याचे पैसे बंद होणार, कारण की ई के वाय सी करत असताना बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी चुका केलेल्या आहेत. त्या चुका म्हणजे जिथं आपल्याला वडिलांचं किंवा पतीचं नाव लिहायचं होतं त्या जागेवरती बऱ्याचशा महिलांनी दुसऱ्या व्यक्तीचं आधार कार्ड वापरलं होतं. अशा सर्व महिलांना हप्ते मिळणार नाहीत. यानंतर अशा काही महिला आहेत ज्या महानगरपालिकेमध्ये कामाला आहेत किंवा कोणी पोलीस भरती झालं किंवा कोणी सरकारी नोकरीला लागलं, अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असली तरी देखील त्यांच्या योजनेचे पैसे बंद होणार. त्या महिलांच्या घरी चार चाकी गाडी आहे आणि ती त्यांच्या पतीच्या नावावरती, अशा महिलांचे देखील हप्ते बंद होणार. आता याच्यानंतरचे नियम आहे ते म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक खात्याबद्दल. त्यामधील दुसरा नियमाबद्दल आपण जाणून घेऊ म्हणजे पॅन कार्डबद्दल. बऱ्याचशा महिला अशा आहेत ज्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्डवरती आपली जन्मतारीख बदलली होती, म्हणजे त्या महिला लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पात्र नव्हत्या, तरी देखील त्यांनी जाणून बुजून आधार कार्डमध्ये चुकीची माहिती दिली. अशा महिलांचे ई के वाय सी केल्यानंतर लाडक्या बहीण योजनेचे हप्ते कायमचे बंद होणार. तर तिसरा नियम पॅन कार्डबद्दल हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड एकाच बरोबर लिंक केलेलं असतं आणि ते आपल्या बँक खात्याला देखील जोडलेलं असतं. के वाय सी केल्यानंतर बऱ्याचशा महिलांच्या घरामध्ये वार्षिक उत्पन्न किती याबद्दल सरकारला खरी माहिती मिळाली आहे. बऱ्याचशा महिलांनी खोटी माहिती सांगितली होती आणि लाडक्या बहीण योजनेचे त्या महिला लाभ घेत होत्या, पण ई के वाय सी केल्यानंतर त्यांच्या घरामधील वार्षिक उत्पन्न किती आहे याच्याबद्दल खरी माहिती मिळाली. अशा महिलांचे देखील इथून पुढे कायमचे हप्ते बंद होणार. आता चौथा आणि शेवटचा नियम तो म्हणजे बँक खात्याबद्दल. आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड हे बँक खात्याशी लिंक असणं गरजेचं आहे. जे नाव आपल्या आधार कार्डवरती आहे, जे नाव आपल्या पॅन कार्डवरती आहे तेच नाव बँक खात्यामध्ये पाहिजे. याशिवाय तुमचं बँक खातं नेहमी अपडेट असायला हवं.